सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
घोटाळ्याचा आरोप केलेला आहे अजित पवारांवर. आता विरोधक मागणी करतायत की त्या संदर्भात आता सरकारने भूमिका स्पष्ट करावी.
हे सरकारची भूमिका स्पष्ट आहे, त्यामुळे त्यात काही वेगळं सरकारचं काय वेगळं मत असणार आहे. उलट जे काही या बाबतीमध्ये यापूर्वी चर्चा झालेली त्याच्यात तर त्याची चौकशी सुरू आहे. चौकशी काय थांबवलेली सरकारनं. सरकारमध्ये सरकारची जी त्या त्या प्रकरणांच्या संदर्भात चौकशी करायची आहे ती सुरूच आहे. त्याच्यात काही तर आपण कुठे काही थांबवली असं माझं मत आहे, की मला माहिती आहे. परंतु असं आहे की आज विरोधक जे आरोप करतात, आज त्यांच्याकडे काही शिल्लक झालं नाही ना, पक्ष शिल्लक राहिला नाही, आमदार शिल्लक राहिले नाहीत, आता कार्यकर्ते थोडेफार बॉर्डर म्हणून इतके शिल्लक राहिले, त्यामुळे त्यांचा आता ते काहीतरी आता लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे, आरोप करतात ते.
इंडिया आघाडीतून आता एक एक घटक पक्ष बाहेर पडायला लागला आहे. ममता बॅनर्जी, आप, आता म्हणजे नितीश कुमारची चर्चा सुरू झाली आहे.
नितीश कुमारची चर्चा चर्चा आहे.
म्हणजे इंडिया आघाडीचं भवितव्य परत एकदा,
ज्यावेळी आघाडी झाली त्या दिवशी मी बोललो होतो बा पत्रकार बंधूंना की आघाडी ती बिघाडी ही, ही होणारच आहे. हे काही देशाच्या कल्याणासाठी एकत्र आले नाहीत, ते हे सत्तेच्या लालसेपायी एकत्र आलेले आहेत. ज्यांचं स्वतः अस्तित्व धोक्यात आलेलं आहे ते ते त्या त्या अस्तित्वासाठी एकत्र आलेले आहेत. त्यांना काय जनतेचं कल्याण करायचं आहे, देशाचं भविष्य घडवायचं आहे, काही नाही आहे.
पण तसं चित्र.
त्यामुळे मला वाटतं की आता तशी काही इंडियाची आघाडी काही नाही आहे. जे काही शिल्लक राहतील, किती शिल्लक राहतील फक्त आता तो हेडकाउंट करायचा आपण.
जागा वाटपावरून पण.
महाराष्ट्रात.